थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आणि स्किनला त्याच्यामुळे खूप असा प्रॉब्लेम होते. माझी स्किन आहे ना मुळात ड्राय आहे, त्याच्यामुळे खूप मला त्रास होतो. तर रोज सकाळी उठायचं आणि ही जी साय आहे ना ते मी लावून ठेवते आणि एक 10 मिनटं चांगला मसाज करते साईने. त्याच्यानंतर अर्धा तास आहे ना असंच ठेवून देते आणि त्याच्यानंतर मग चेहऱ्यावर धुते. तर हे साय लावून घेतली आणि त्याच्यानंतर अर्धा तास बाकी होता, त्याच्यामुळे घरातली सगळी कामं आहेत ना करायला सुरुवात केलेली आहे. किचन थोडंसं आवरून घेतलं. इथे सकाळच्या नाश्त्यामध्ये मुळ्याची भाजी आणि बाजरीची भाकरी केली होती. म्हणजे बोलतात स्किन केअर पण करायचं आणि घरातली कामं पण करायची, म्हणजे एका ह्याच्यातच दोन्ही कामं की नाही होऊन जातात. उगाच वेळ वाया जायला नको ना म्हणून. तर इथे कुणालचं ऑफिस पण बघा चालू झालं होतं. आज मला जायचं होतं मार्केटमध्ये, त्याच्यामुळे सगळं आवरलं आणि घरातून निघालो. निघते निघते वेळीच 12 वाजले होते. थोडासा उशीर होतोच बघा, किती पण लवकर जायला बघितलं ना होतच नाही आहे. दिवसभर आता सगळं आवरून झालं आणि आता रात्रीच्या वेळेस पण थोडंसं म्हटलं स्किन केअर करूया. तर इथे वाघ्या बघा छान असे गाढ झोपलेले. तर इथे कुणालला भरपूर असं केसांना तेल लावून दिलं आणि त्याच्यानंतर 10 मिनटं मसाज केला. कुणालच्या बाबांना पण भरपूर असं केसांना तेल लावून दिलं. म्हणजे ह्यांना स्वतःहून कधी बसतच नाही, जबरदस्तीने ह्या दोघांना पण तेल लावून द्यावं लागतं. थंडीचे दिवस चालू आहे त्याच्यामुळे असं जबरदस्तीनेच मी त्यांना हल्ली ना आठवड्यातून दोनदा तरी दोघांना लावून देते तेल. तर आजचा मिनी व्लॉग फक्त इतकाच. बाय बाय सगळ्यांना.